नमस्कार, दंडवत. मी आपली मावशी सुनंदा पाटील. मना चॅनलमा आपलं सर्वांसनं स्वागत छे. आणि आज कोजागिरी पौर्णिमा शे. तुमले कोजागिरी पौर्णिमाना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनाकडून आणि मना परिवारकडून. हाय देखा, आपण सकाळले देवपूजा कई, देवपूजापासून सुरुवात कई आपण सकाळले. आते नवरात्रमा आपला बराच काही कामे राही जायला होतात, मग आते माले म्हणून आते करावा लागी राहणार, कारण की पाणीनी दमच मारानी. आणि ह्या मना घरना मालक शेतस, ह्या मोबाईल देखी राहणार. यसनं कसं आहे, रोज पेपर वाचणं, मोबाईल देखणं आणि TV देखणं, हा कार्यक्रम चालस यसनावाला. सकाळले दिवशी आंघोळ, गोळ्या, औषधी जात. आणि कसं आहे, आते आमनं हे काममुळे सगळ्या घरमा अडचणीचे बघा, कुठला पसारा कुठे, कुठला पसारा कुठे, मालेच कधी कधी सुचत नाही की हा पसारा अन काय करवा, कारण की आते दिवाळी जवळ येई लागणी आणि आपला काम तर अजून उईच राहणार नाहीत. म्हणून मी तुमले सांगस की भरपूरच अडचणी आहेत आपल्याकडे. आणि परत परत सांगस, कारण की तुम्ही काय म्हणशात, मग मावशीन तेसना कामे नी आवरनात का, मावशीन तेसनी दिवाळीना आवरणी का, मावशीन तेसनी नवरात्राना आवरणी का? पण ह्या लोक आहेत ना, बिलकुल कामे करत नाहीत. लिहितं लिहिणं तेसनी काम, पण अजून करी राहणार नाहीत. ह्या देखा, आपण गोधड्या धुई टाक्यात. मग आज काय करानं मग, ऊनच नव्हतं, पाणीनं बिचारानं इथला बी इसन त्यानं पोटच भरायनं नाही, अजून बी तर आभराटच शे, पण तरी बी धुई टाक्यात. मग आता तर जवळ जुनी दिवाळी, ह्या कामवाला पण काम आवरतं नाहीत. आणि मग त्यामुळे जरा मला पण मला बी डिस्टर्बच होस, पण आता काय करणार शे, एवढा काम आहे. आता हळूहळू करणारच पडतील, कारण की घरात भरपूर कामे शेत. मी एवढा जे भांडा कुंडा जो बिडारा शे आपलं आलं, ते खूपच जमाडी ठेवते मी. आणि दुसरं असं शे, यावेळेले शेतकरीसनं खूप काही नुकसान झाये, पण आता काय करणार आहेत, त्यांना पुढे काहीच चालत नाही, त्यांनी मर्जी तीच सगळ्यासनी मर्जी असं रास. तरी पण तो मे महिन्यापासून पाऊस चालू, पाणी चालू शे ना, काय करणार शेत शेतकरी पण, सगळं काही सडी गई. आपल्याकडे तरी काही ना काही बरं शे, 10 टक्का, 20 टक्का, पण तिकडे मराठवाडा, तिकडे बीड, त्या तर सगळं सडी गई. ढोरे ढाकरे वाई ग्यात, जमिनी वाई ग्यात, घरातल्या वस्तूसुद्धा वाई ग्यात. बिचारासले पाटावर वाटा इतकंसुद्धा उनं नाही, तर काय करतीन त्या? अजून एक वर्ष काढणं शे. आणि वाईट शे. आणि गव्हर्नमेंट काहीच त्यासले मदत करायला तयार नाही. पंचनामा, पंचनामा कसं काय करतोस तुम्ही? जमिनीच राहणार नाही तर कसा ना पंचनामा करतोस? मग असा वेळ घाल राहणार गव्हर्नमेंट. पण त्यासले ताबडतोब मदत द्यायला पाहिजे बिचारासले. त्यासले अंगवरलाच जरी कपडा आहे तर त्या खातीन काय, राहतीन काय? हो, मग काय नाही लागत या संसारले. सकाळले उठीसन आपला पोटले लागस. सकाळले उठल्यापासून चहा पाण्यापासून तर स्वयंपाकपासून तर सगळ्या वस्तू लागतेस आपले. आणि त्या काहीच नाही, त्यासना जो वहीच घ्यात. स्वयंपाक कराना सामानसुद्धा वही घ्या त्यासनावाला. तर त्या काय करतील बिचारा? असं शे ना.
पण नाही, गव्हर्नमेंट पण काही समजी लेत नाही. आणि कसं आहे, गव्हर्नमेंटनं कसं शे, जे काही पुढारी लोके शेतस त्यासना वालच चालस आणि त्यासना मतेच चालस सगळं. त्या करतीन तेच रास. जनताना काहीच विचार नाही, जनताना फक्त निवडणूक पुरता विचार आहे. आता एवढी भीषण परिस्थिती आहे लोकेसवर तर खूपच. आता नोकरीवाला लोके व्यवस्थित शेत, पण ज्या काही कष्ट करतस, ज्या श्रम लेतस, 12 महिना ऊन देखत नाहीत, पाणी देखत नाहीत, थंडी देखत नाहीत, त्या वावरमा कष्ट करतस, त्यासनासाठी काहीच नाही. त्यासनासाठी फक्त कष्ट आहे, बस, काहीच नाही त्यासनासाठी. पण गव्हर्नमेंटने त्यासना विचार करायला पाहिजे. अन्नदाताच नाही राहणार तर बाकीना काय राहणार शे शिल्लक? आणि आपली जमीन जुमला जरी कया नाही, मग कुठून खाणार शेत, कुठून पेणार शेत? आता जेवढी महागाई शे आणि तुम्ही आयात जरी कये सगळं काही, हो, जेवण खावण काय अशी नशी सगळी सामुग्री, तर मग कितला त्याले खूप पैसा लागणार शेत, खूप महागाई होणार शे. आतेच तर सध्या किती महागाई शे. हां, गरीबले नको नको. त्या रेशनवरी काय वस, रेशनले दुसरं काही लागत नाही का? पण काहीच नाही, गव्हर्नमेंट विचारच करत नाही. पंचनामा करा. अरे तिथं काही राहिलंच नाही तर तुम्ही पंचनामा कसाले करतस? एवढा मीडियावाला दाखडतस, एवढा टीव्हीवाला दाखडतस, तुम्ही स्वतः देखी येतस. हां, पंचनामासमुळे दुसरासनाच फायदा वस. ज्याले व्हाना त्याले होतच नाही फायदा. तर असं नाही करायला पाहिजे. तुम्ही ज्या दिवस असं नुकसान जाय, ज्या दिवस असा पाऊस पडणार, ज्या दिवस लोकेसना नुकसान जाय, त्या दिवसच मदत देवायला पाहिजे ना तुम्ही. हां, शहाणा माणूस तरी थोडंफार राहू शकस 1-2 दिवस उपाशी, पण लेकरे काय करतील? लेकरे नाही राहू शकतस ना. ढोरे ढाकरे थोडाफार ज्या वाचेल शेतस, त्या नाही राहू शकतस ना. तेसले चारा पाहिजे ना. हां, लेकरेसले जेवाले पाहिजे. जो करता हरता आहे त्याले पाहिजे, घरवालासले पाहिजे. अन्नाशिवाय नाही राहू शकत माणूस, कपडाशिवाय राहू शकत. फाटका तुटका अंगवरला शेत त्या 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस घालू शकस माणूस, पण अन्नाशिवाय माणूस राहू शकत नाही. मग गव्हर्नमेंटने हा पण विचार करायला पाहिजे, मदत द्यायला पाहिजे. आपण देतच ना सगळ्यासले. आंतरराष्ट्रीय मदत तर आपल्याकडे नाही. आंतरराष्ट्रीय तर जाऊ द्या, बाहेरना राज्यामधली तरी महाराष्ट्राला मदत मिळायला पाहिजे, ती पण नाही. आपण पटकन मदत करतस कोणले पण. असं आहे ना. त्या लोकेसनी काय करायला विचारासनी. आपली दिवाळी शे हो, तेसनी काहीच दिवाळी नाही. तर तुम्ही, आपण सर्वसामान्य ज्या विकणारा शेतस, ज्या बसणारा शेत, त्यासनापासून वस्तू खरेदी करायला पाहिजे. मोठा व्यापारीले काही नाही. मोठा व्यापारीले 2 वर्ष, 4 वर्ष बी जरी काही अशा अडचणी ना, तर त्याले काही नाही. त्यांना जवळ शिल्लक रास, त्यांना बँकासमा रास. पण जो बिचारा हातवर शे पोट भरीसन, तो आशा खाल विकाले बसस. तर तुम्ही दिवाळीना आपण सगळाजण त्यांपासूनच खरेदी करू. तो आशा खाल रस्तावर बसस, एवढीशी टोपली ली बसस, हां, एवढीशी जागा सांभाळी बसस, त्यांना मात्यानी सामुग्री लिसन बसस, तर आपण लेवाले पाहिजे. कारण की या वर्षाले खूपच भीषण परिस्थिती शे. काय करतील लोके?
म्हणून मी तुमले कळकळीनी विनंती करी सांगस की या वर्षाले ज्या छोटा व्यापारी, छोटा विकणार असतील, रस्ताजवळ रोडवर बसेल असतील, छोट्या छोट्या वस्तू ली बसेल असतील, मातीने असो, फुलं असो, पानं असो, काही शोन्या वस्तू असो, पणत्या असो, अशा काही पण भरपूर काही वस्तू इकाले बसेल राहतस लोके पोटसाठी, आशासाठी आणि सणसाठी. दोन पैसा मिळतील बुवा, आपण आपला लेकरे बाळेसनं, आपला जो काही थोडाफार स्वतःसाठी तर काही करत नाही माणूस, लेकरे बाळेसाठीच करस, बहीण बेटीसाठी करस, बहिणी पोरगी आपली बहीण भाची त्यांनासाठी करस. तर आपण त्यासनापासूनच खरेदी करायला पाहिजे. त्या आशाखाल बसेल राहतस. मोठा व्यापारीसनं काही नाही, त्या कधी पण विकतस आणि कधी पण माल स्टॉक रास त्यासनावाला, त्यासनाकडे आपण वैसन जाईसन आणि खरेदी करतस. यासनापासून ह्या लोके बिचारा आशाखाल बसेल राहतस. आणि मग मी कशासाठी सांगेल की अजून दिवाळी थोडी 8-10 दिवस वर शे किंवा 15 दिवस वर शे, आपण मग सहजच बाजारले गऊत का मग आपण दिवाळीना पण बाजार करी आणतस. त्यांनासाठी तुमले मी आठवण दी राहिनू, त्यासनापासूनच खरेदी करा, वस्तू ल्या, म्हणजे बरं होईल, तेसले बरं होईल. आणि आपले पण एक, आपला ज्या दोन पैसा तेसना नफाना जातील, तर आपण तेसले सहाय्यता करायला, सहाय्य करायला ह्या आनंद आपल्याला, आपला समाधानसुद्धा आपल्याला भेटेल, भेटी, सॉरी. त्यांनासाठी तुम्ही एवढं करा, एवढी म्हणी तुमले कळकळीनी विनंती शे. आपला बरोबर त्यासना पण सण साजरा होईल. आपला शहरमधून पूरग्रस्तसले मदत जाई राहिनी, त्यांनासाठी कॉलेजना प्राध्यापक, NCCना स्टुडंट म्हणतात, आपण पण मदत दिनी, समाधानकारक दिनी, म्हणून तेसनी आपला व्हिडिओ काढली ना आणि मग आपण सुद्धा काढी ना. त्यांनासाठी आपला चॅनलले सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.